आणि आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आता दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तुम्ही या योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुमचं नाव लाभार्थ्यांच्या यादीत असेल तर तुम्हाला ही आर्थिक मदत दर महिन्याला मिळणार आहे. पण तुमचं नाव अजून सुद्धा या लिस्टमध्ये आहे का नाही हे चेक करा. पाहूयात हे कसं चेक करायचं याची लिस्ट. तर test M M M L B Y dot Maha dot A I T government dot in या वेबसाईटवरती जा. लाभार्थी स्थिती म्हणजे बेनिफिशियरी स्टेटस हा ऑप्शन निवडा. नवीन पेजवरती तुमचा नोंदणी क्रमांक टाका आणि नंतर कॅप्चा पूर्ण करा. सेंड ओ टी पी वरती क्लिक करा. आधार कार्डची लिंक मोबाईल नंबरवर सुद्धा ओ टी पी येईल. वेबसाईटवरती ओ टी पी टाकल्यानंतर चेक ऑप्शनवरती क्लिक करा. तुम्हाला लाडकी बहीण योजनेची सगळी स्थिती यानंतर समजेल.
एक महत्त्वाची बातमी, नवीन सरकारनं लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली. मात्र आता या योजनेच्या लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी होणार आहे. आता केवळ पात्र लाभार्थी महिलांनाच पैसे मिळतील याची खात्री करण्यावर नव्या सरकारचा भर असेल. या योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेची पडताळणी होणार आहे, जेणेकरून अपात्र लाभार्थ्यांची नावं हटवली जातील. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात लाभार्थ्यांच्या कागदपत्रांच्या तपासणीबाबत. तर आपण बघतोय कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याची कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होणार आहे. पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरतील. एका कुटुंबात फक्त दोन महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना संदर्भातील पुढील अपडेट मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.